तर पहिलं घर का विकलं, सोनूला कोणत्या शाळेत टाकले, असे तुमचे बरेचसे प्रश्न होते. तर म्हणलं चला आज देऊनच टाकूया कमेंटला रिप्लाय. तर तुम्ही हे पण विचारत होते सारखं सारखं की रूम भाडं किती आहे, तू कुठे राहते, तर त्याचं पण उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर माझं लग्न दोन हजार एकोणीसमध्ये झालं आहे. तर सांगा माझ्या लग्नाला किती वर्ष झाले असतील, तुम्ही सांगा कमेंट करून की माझ्या लग्नाला किती वर्ष झाले असतील. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर हा ब्लॉग फक्त तुमच्यासाठी असणार आहे. जे तुम्ही मला काही प्रश्न विचारलेत ना त्यांची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. तर चला बघूया तुम्ही काय काय प्रश्न विचारलेत आणि कसे कसे विचारलेत आणि त्याची उत्तरं काय असणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि मला तेच तेच कमेंट डबल करता. मग एकाला जरी मी कमेंटला रिप्लाय दिला ना मग ते डबल ती दुसरी कमेंट येत असते. त्यापेक्षा ते व्हिडिओ बनवलेलाच मला बरा पडतो. मी जास्त करून कमेंटला रिप्लाय देत नाही आहे. मी कमेंट सगळ्यांच्या वाचते, असं नाही आहे की मी कमेंट वाचत नाही, पण रिप्लाय लवकर देत नाही आहे मी, असं असतं. तर असू देत, जास्त व्हिडिओ मोठा नाही बनवणार, छोटा बनवणार आहे. तर मोजके मोजके प्रश्न घेतले. तर झालेत माझे प्रश्न काढून <clears throat> पानावरती लिहून घेतलेत मी. तर चला आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहिल्यांदा मी असा प्रश्न घेते जे तुमचं सगळं कन्फ्युजन दूर हो <laughs> दूर होऊन जाईल, जो मला सारखा सारखा प्रश्न विचारला जात होता <clears throat> असा की पहिलं घर का सोडलं म्हणून. तो सारखा सारखा प्रश्न मला यायचा की तुम्ही घर का सोडलं, घर का सोडलं. तर ह्याच्या आधी पण मी एक ब्लॉग बनवला, त्यात मी सांगितलं होतं की आम्ही म्हणजे असं काही कारण असतं किंवा भांडणं वगैरे करून आम्ही घर वगैरे नाही सोडलेलं. भांडणं तर रोजच होत असतात, त्याला काही हेच नाही आहे. पण असं कारण होतं आम्हाला, कारण यांचं कामासाठीच त्यांना बाहेर जावं लागणार होतं. मग आम्ही इथंच रूम घेतली. तरी पण वाटत होतं की इथं रूम नको घ्यायला पाहिजे, ते आपण घरीच जायला पाहिजे तर. पण असू दे, मग तिथं सोनूचं शाळेचं पण अवघड होत होतं. मग इथं जे झालं ते चांगल्यासाठीच झालं, मग आम्ही इथं राहिलो. तर आम्ही भांडणं वगैरे करून घर सोडलं नाही, कामासाठी सोडलेलं, पण ते पुढं झालं वेगळं, त्यामुळे आम्ही इथं शिफ्ट झालो. तर तुम्हाला कळलं असेल आता तुमचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल. तर दुसरा प्रश्न होता की सोनूला कोणत्या शाळेत घातले. तर मी ते सांगू शकत नाही आहे की सोनूला कोणत्या शाळेत घातले, कारण आत्ता जी या <laughs> दुनिया समाजात जे चाललं आहे ना ते योग्य नाही चाललं. लहान मुलं बघत नाही, कोणी बघत नाही आहे की ती लहान आहे वगैरे. तर मला योग्य नाही वाटत की सोनूला कोणत्या शाळेत टाकलं आहे मी सांगावं. बरेचसे कमेंट आहेत मला इन्स्टाला पण येतात की कोणत्या शाळेत आहे सोनू, आणि माझे व्हिडिओ कोण लेडीजच बघतील असं नाही ना, तर मला योग्य नाही वाटत की मी सांगावं ती कोणत्या शाळेत आहे, त्यामुळे मीही सांगू शकत नाही, त्यासाठी सॉरी. तिसरा प्रश्न असा होता की मिस्टर काय काम करतात. तर मिस्टर माझे कंस्ट्रक्शन साईटमध्ये आहेत कामाला. काही पण काम करतात, सुपरवायझर म्हणले जे भेटेल ते काम करत असतात ते, असं काही नाही एकाच ह्याच्यावरती. तर तिसरं प तिसरा प्रश्न झाला ना. चौथा प्रश्न होता की तुझं चॅनल मोनोटाईज झालं आहे का? तर हो झालं आहे, फक्त गुगल ॲडसेन्सचा पिन यायचा राहिला आहे, त्यासाठी मी अजून अप्लाय केलं नाही आहे. मी करेन लवकर अप्लाय, थोडा टाईम घेणार आहे आणि मग करणार आहे, जास्त घाई नाही करणार आहे, कारण अति घाई संकटात नाही असं असतं, माझ्यासोबत झालं आहे, त्यामुळं हळूहळू मी करणार आहे. तर माझं पहिलं पण चॅनल मोनोटाईज झालं होतं, पण ते काही कारणास्तव ब्लॉक सॉरी हॅक केलं. दुसरं चॅनल ते पण हॅकच करण्याचा होतं. दोन चॅनल मोनोटाईज होऊन पेमेंट येणार होतं, त्या वेळेस ते सगळं घडलं माझ्यासोबत. म्हणून आता मी हळूहळू प्रोसेस करणार आहे, जास्त हे नाही होऊन देणार. आणि चौथा प्रश्न सॉरी पाचवा प्रश्न, माझ्या लग्नाला किती वर्ष झा झाली? म्हणजे मागच्या मी ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग टाकला होता ना, तर त्याला मला विचारत, मला इन्स्टाला पण कमेंट आल्या होत्या की लग्नाला किती वर्ष झालेत. तर दोन हजार एकोणीसमध्ये माझं लग्न झालं आहे, तर माझ्या लग्नाला किती वर्ष झाले असतील तर तुम्हीच मला कमेंट करून सांगा. इन्स्टाला रील्स टाकले होते, त्याच्यावर मी लिहिलं होतं कितवी ॲनिव्हर्सरी आमची, तर तुम्ही सांगा दोन हजार एकोणीसमध्ये माझं लग्न झालं आहे, तर आता माझ्या लग्नाला किती वर्ष झाले असतील. सगळ्यात सारखं सारखं विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की माझं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे? तर प्युअर अरेंज मॅरेज आहे माझं, आणि जे मला करायचं पण नव्हतं तरी पण केलं मी. जी घरच्यांची इच्छा होती, आईवडिलांची इच्छा होती करावं, ह्याच पोरासोबत करावं म्हणूनसाठी केलं. तर असं ते जे आहे ते चांगलं आहे म्हणायचं, आलं आहे पदरात घ्यायचं बांधून असं आहे ते. तर माझं अरेंज मॅरेज आहे, लव्ह मॅरेज नाही. आमच्या घरात तसलं लव्ह वेवची भानगड नसती, कोणीच नाही केलं आमच्या घरात लव्ह मॅरेज. म्हणजे आता माझ्या मोठ्या चुलत्याची पोरगी आहे ना, तिनं पण नाही केलं, तिनं पण अरेंज मॅरेज केलं आणि मी पण. आता जे अजून मागच्या चुलते आहेत ना, मला टोटल माझे पप्पा धरून पाच, म्हणजे पाच भावंड आहेत ना, तर त्यातल्या आमच्या दोघीचे लग्न झाले, तर आता मागच्या तिघी राहिलेत ना, चुलत तर वेगळ्याच पण सख्या आहेत ना, तर त्या काय करतात माहीत नाही. अजून चार पाच जणी आहेत त्या बिना लग्नाच्या, त्या लोक मॅरेज करतात की अरेंज मॅरेज करतात ते त्यांचा डिसिजन आहे, पण आम्ही तरी अरेंज मॅरेज केलं आहे. पुढचा प्रश्न आहे, आता कितवा आहे माझ्या काही लक्षात राहत नाही आहे, मी लिहिलं नाही आहे किती प्रश्न, फक्त प्रश्न लिहून घेतला. तर तर सॉरी, माझ्याकडून हा प्रश्न राहिला होता की रूम भाडं किती आहे, आणि हा प्रश्न काढला होता पण गिजमीट गिजमीट झालं त्यामुळे तो प्रश्न राहून गेला. तर सांगते मी रूम भाडं किती आहे. तर रूम भाडं अडीच हजार रुपये आहे आणि लाईट बिल वगैरे धरून आता आम्हाला अडीचशे रुपये लाईट बिल आलं होतं, आता पुढे किती येतं आहे माहीत नाही. तर तीन हजार धरून चाला, तर रूम भाडं वगैरे धरून तीन हजार धरतोच आम्ही. तर अडीच हजार रुपये रूम भाडं आणि आपले लाईट बिल आपल्या वापरण्यानुसार असतं, ते येईल तेवढं. तर रूम भाडं तरी अडीच हजार आहे आणि छान आहे. ह्या रूमांसाठी अडीच हजार रुपये तरी जास्त नाहीत असं मला वाटतं. तुम्हाला कसं वाटतं सांगा.
जी मला भाऊबीजेला साडी घेतली होती भावानं, तर त्याच्याखाली पण मला कमेंट आल्या होत्या की ती साडी कितीची आहे. तर ती साडी ना अकराशे कितीतरी रुपयाची आहे. आता ते लक्षात नाही माझ्या, पण ते अकराशेवर किती रुपयाची आहे साडी आणि खूप छान आहे. आता मी ना संक्रांतीला तीच साडी घालणार आहे. तर कशी सांगा मला, ब्लाऊज पण त्याच्यावर शिवायचा आहे. तर ती साडी अकराशे रुपयाची आहे, भावाने घेतलेली. तो मला जर वेळेस ना भारी भारी माझी माझीच पसंत असते, पण मी बघितलं नाही ती किती मी पसंत केले स्वतःनं ते, पण त्याचं हे नाही बघितलं मी. अकराशे रुपयाचे आहे ते, वर काहीतरी असतील. आणि कुठे राहतो, जे मी पहिल्यांदाच प्रश्न घ्यायला घ्यायचा होता मला, तुम्ही कुठं राहता म्हणजे कुठं शिफ्ट झाला आहे. तर आम्ही ओडोजमध्ये शिफ्ट झालो आता, म्हणजे आमच्या गावापासून लांब नाही, खाटा ओडोज काय लांब नाही. घरी येणं जाणं ह्यांचं चालू असतं, फोन वगैरे करत असतो, त्याच्यात काही विषय नाही. आणि आता आम्ही मागच्या गुरुवारी जाऊन आलो, म्हणजे आज आठ दिवस होतील. तर येतो जातो. मी तर आज पहिल्यांदाच गेले होते मागच्या गुरुवारी, दोन दीड महिन्यातनं. हे जातात असतात सारखे सारखे. तर ओडोजमध्ये राहतो आम्ही, तर प्रॉपर कुठे राहतो हे मला <laughs> नाही सांगता येणार, पण समजून जा. मी सांगितलं तुम्हाला लाईव्हला एका व्हिडिओ लाईव्हला रात्रीच्या लाईव्हला मी सांगितले की कुठे राहतो म्हणून. <clears throat> माझं वय किती आहे, तर मी दोन हजार दोनमधले, तर माझं वय किती असेल हे पण मला कमेंट करून सांगा की माझं वय किती आहे. मी फास्ट फास्ट घेते बरं का प्रश्न, कारण व्हिडिओ मोठा नाही करायचा मला, छोटासाच करायचा आहे. जास्त मोठा व्हिडिओ केला तर तुम्ही बघत नाही. तर दोन हजार दोनमधले आहे मी, तेरा सहा दोन हजार दोन. तर किती असेल माझं वय, तर तुम्हीच मला सांगा कमेंट करून. पहिलं घर, आणि हा पण प्रश्न होता की पहिलं घराचं काय झालं किंवा पहिलं घर विकलं का, तर नाही आहे पहिलं घर कोणी विकतं का. कुठलीही वस्तू असो, आपले पहिले कपडे असो, आपली पहिली गाडी, घरातली कोणतीही पहिली वस्तू असो, कुणीच नाही विकत आणि मला तरी नाही विकू वाटणार, कारण त्या वस्तूपासूनच आपल्याला दुसऱ्या वस्तू भेटलेल्या असतात. अशी कुठलीच वस्तू नसते की जे आपल्या जन्मल्यापासून आहे ते आता मरोस्तोपर्यंत आपल्यासोबत आहे. म्हणजे त्याच्यानंतर आपण बऱ्याचशा चेंज केलेल्या असतात, त्यामुळं ती पहिली लक्ष्मी असते. त्यामुळं घर बीर विकण्याच्या आम्ही भानगडीत पडत नाही आणि ते आमचं स्वतःचं थोडे आहे, अजून नावा बिवा नाही काय, त्यामुळे विकणार नाही आम्ही. तिथंच घर बांधू, भविष्यात कधी बांधू माहीत नाही, पण बांधू. तर एवढे प्रश्न होते, तरी पण व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. तर असू द्यात, ज्या दोन प्रश्नांच्या सॉरी एका प्रश्नाचं उत्तर नाही दिलं त्यासाठी खरंच सॉरी, नाही देऊ शकत, कारण तुम्हाला जर मुलगी असेल तर तुम्ही पण समजून घ्यायचं, कारण हा काळ खूप बेकार आहे, खूप विचित्र आहे. कारण माणसांची बुद्धी ना भरकटत चालली सगळी, त्यामुळं मला नाही योग्य वाटत आहे की तिची कोणत्या शाळेत आहे. मी माझ्या पोरीला मला सोशल मीडियावर नाही आणायचं, त्यामुळं ती ब्लॉगमध्ये येत असते आधीमध्ये, पण जास्त करून नाही. तर चला असू देत, तरी पण व्हिडिओ मोठा झाला. अजून काय प्रश्न असतील तर सांगा मला कमेंट करून, अजून बनेल question answer. आता मी छोटेच व्हिडिओ म्हणजे थोडेसेच प्रश्न घेतले होते, नंतर जे असेल तुम्हाला अजून ते विचारा. आणि माझं वय आणि माझ्या लग्नाला किती वर्ष झाले असतील ते सांगा कमेंट करून. तर चला बाय बाय.